माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. आज एकादशी. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्तजनांचा नाही तोटा. तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्तजनांचा नाही तोटा. गर्दीतून वाट मला तू दावशील का नाही, गर्दीतून वाट मला तू दावशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. चंद्रभागेचे करुणी स्नान, चंद्रभागेचे करुणी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन, पुंडलिकाचे घेऊन दर्शन. राई रुक्माबाईला भेट देशील का नाही, राई रुक्माबाईची भेट घेऊ देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, दर्शन द्यावे तुम्ही जगजेठी, दर्शन द्यावे तुम्ही जगजेठी. हवा दास हृदय तू घेशील का नाही, हवा दासला हृदय तू घेशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही. धावत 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 पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताबाई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताबाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई. एका जनार्दनी तव चरणी ठाव देशील का नाही? एका जनार्दनी तव चरणी तू ठाव देशील का नाही? बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? विठ्ठल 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 विठ्ठल.